माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, आला आहे ना आपला पण नवीन ब्लॉग, तर संपूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.
हाय हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता तुम्हाला वाटलं असेल काय झालं हिला, 12 दिवस झाले, 12-15 दिवस होत आले की माझा व्हिडिओ नाही आहे, अजिबात काहीच नाही आहे. तर त्याचं कारण पण तसंच आहे, दुकानात कामाचा लोड पण आहे. तुम्हाला म्हटलं होतं शिफ्टिंग चालू होतं, शिफ्टिंगचा पण प्रॉब्लेम होता, तो पण झाला आहे समजा सॉल्व आता. त्याच्यात मला बरं पण वाटत नव्हतं. आता हे नवीन तुम्हाला दिसते माझ्याबरोबर, आपला आता हा एक मित्र झालेला आहे आपल्याबरोबर. तर माझं खूप डोकं वगैरे दुखत होतं, म्हणजे बरंच वाटत नव्हतं मला, दुकानाचा कामाचा लोड पण होता, त्याच्यामुळे मला वेळच नाही भेटला व्हिडिओ काढायला. तर आपला आजचा मेन मुद्दा म्हणजे असा आहे व्हिडिओ काढायचा. मी आवर्जून सकाळीच व्हिडिओ काढते आज, तर रोजच्या नंतर आपलं शूट संध्याकाळचं मी रात्री 10-11 वाजता करत असते, पण आज मी थोडा थोडक्यात वेळ काढून मी आज तुमच्याशी बोलणार आहे की एक म्हणजे आज जे चालू आहे, आजची घडामोडी चालू आहे, तुम्ही बघितलंच असेल. ताई आपल्या वैष्णवी ताई हगवणे म्हणून आहेत, त्यांचं जे काय झालंय त्यांच्याबद्दल जे काय तुम्ही ऐकलं असेल नसेल ऐकलं मला माहिती नाही, पण जे काय आपण ऐकतोय आत्ता मी सध्या जे काय ऐकले त्यावरून मला असं वाटायला लागले की मुली आज, महिला आणि मुली अजिबात हे नाही आहेत, काय म्हणतात त्याला, अजिबात त्यांना सुरक्षा नाही आहे कोणत्याच गोष्टीची, की त्यांना आज घराच्या बाहेर पडणं तर आधीपासून तर ते मुश्किल होतंच की घराच्या बाहेर कसं पडायचं काय, आपण आईवडील त्यांना लक्ष देतच होतो. पण एक आईवडिलांची अशी जबाबदारी असते की बाबा त्यांना असं वाटायचं की बाबा आता लग्न करून दिलं म्हणजे आपली जबाबदारी संपली, पण आता तसं नाही आहे आजच्या काळामध्ये. म्हणजे ह्या काल एक 7 दिवसाच्या प्रकरणापासून पुढचे जे आता इथून पुढचे जे मुलींचं जे आहे करिअर म्हणा किंवा पुढचं आयुष्य जे आपण दुसऱ्या मुलाच्या हातात त्यांचं आयुष्य देतो ते सुद्धा आज धोक्यात आलेलं आहे. की आज म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आज आपल्या मुली कुठंच सेफ नाही आहेत, आईवडिलांच्या दारात ज्या सेफ आहेत त्या आज मुली आपल्या कुठंच सेफ नाही आहेत. त्याच्यामुळं प्लीज विचार करून मुलींचे लग्न करा, विचार करून मुलींना एखाद्या घरात देताना त्यांचं बॅकग्राऊंड बघा. आजकालच्या दुनियेत असं चालू आहे की ज्या मुलींबरोबर किंवा जे आपण ज्या मुलांशी लग्न करायला मुलगा शोधतो आपण त्यांची चौकशी करत नाही. काय चौकशी करतो की फक्त आपली मुलगी सुखी राहिली पाहिजे, तिचं घर, तिला बंगला आहे का नाही, घर आहे की नाही, तिला गाडी आहे का, तिला पैसा पाणी भेटेल का, सुखी ठेवेल का, हे बघण्यापेक्षा माझ्या मते तर माझं एक वैयक्तिक पहिल्यापासून मत आहे ही घर प्रॉपर्टी बघण्यापेक्षा तुम्ही मुलाचा स्वभाव बघा. एक नाही 2 महिने त्याला निरखून पारखून घ्या, कारण आपली वस्तू म्हणजे वस्तू म्हणण्यापेक्षा आपला अनमोल रतन आपण त्यांच्या हातात देणार आहे आयुष्यभरासाठी. आणि आपण तो अनमोल रतन आपण लहानपणापासून 16-17 वर्षापर्यंत तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतो आपण त्यांना. त्यांच्या लहान सहान गोष्टीसाठी त्यांना थोडी ठेच लागली तरी आपल्या जीवाला किती त्रास होतो. आणि जर तो मुलगा किंवा त्या मुलाच्या घरचे जर आपल्या मुलीला असा त्रास देत असेल तर त्यांचा काही उपयोग नाही. मी तर म्हणते जर असं जर होत असेल तर काही दिवसांनी, आत्ताच्या काळामध्ये जर मुली कमी आहेतच लग्नासाठी, तसं म्हटलं तर खूप लांबून लांबून मुली शोधून आणतात लग्नासाठी किंवा खूप ह्याच्यामध्ये रिलेटिव्हमध्येच लग्न करतात. पण काही दिवसांनी असं व्हायला बसले, मुली असूनसुद्धा मुलीच स्वतःहून मुलांबरोबर लग्न करणार नाहीत. अशी वेळ फक्त मुलांवर येऊन देऊ नका. मुलांनीही सपोर्ट करा तसाच, की जेणेकरून तुम्हालाच उद्या मुली बघण्यासाठी किंवा मुली पाहण्यासाठी तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागेल. घरच्यांनी जशी तुमची आई बहीण असते तसंच तुम्ही त्या मुलीला, जी नवीन मुलगी तुमच्या घरी येणार असते तिला तसा जीव लावा. तिला जर तुम्ही जीव लावलं तर ती तुम्हाला जीव लावणार आहे. तर आज म्हणजे खूप खूप कंडिशन बेकार आहे. आईवडिलांनी ना खरंच खूप विचार करून मुलींचे लग्न केले पाहिजे. मुलींचे लग्न विचार त्यांच्यात तर आहेच, आणि मुलींनी पण प्रेम प्रकरण जे मुली आजकाल करतात थोड्याच्या क्षणासाठी, किंवा त्यांना असं वाटतं की आईवडिलांपेक्षाही जास्त तो जीव लावणारा असतो आपल्याला, तर असं कोणी नसतं. आईवडील जे करून जीव लावतात, जसा जीव लावतात तसा पुढचा व्यक्ती जीव लावल असं नाहीच. तुम्ही करा प्रेम प्रकरण, प्रेम करा, नाही असं नाही, पण त्या मुलांना पारखून करा की जेणेकरून तो आपल्याला जास्त नाही पण निदान मनाचं सुख की मानसिक सुख तरी त्यांनी दिलं पाहिजे. शारीरिक सुख तर कुठेही भेटतं आपल्याला, त्याचा विचार नाही, त्याचा विषय नाही आहे, पण मानसिक सुख हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला कुणीतरी महत्त्व दिलं पाहिजे, आपल्यासाठी कुणीतरी काहीतरी केलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. पैसा पाणी कुणीही कमवतं, कसंही कमवतं, प्रेमाचं शक्ती असेल किंवा प्रेम जर खूप हे असेल ना तर माणूस कुठल्याही कुठेही पोचू शकतो. आज तो त्या माणसाला, त्या मुलाला 51 तोळे सोनं देऊन, चांदीची 7 ते 8 किलो भांडे देऊन, फॉर्च्युनर गाडी देऊन त्या बापाला, त्या बापाने काय काय नसन केलं ह्या गोष्टी एक खट्टी करण्यासाठी किंवा त्या मुलीला सुखात ठेवायला, की बाबा की आपल्यापासून पुढच्या घरात जाणार आहे त्यासाठी तिला सुखासाठी त्या बापाने काय काय दुःख सहन केलं असेल ते फक्त त्या बापालाच माहिती आहे. त्याच्यामुळं हे एवढं तुम्ही मुलींनी पण थोडाफार विचार करावा की, आणि मला वाटतं त्या वैष्णवी ताईंनी ज्यावेळेस तिला त्रास होत होता त्यावेळेस तिने थोडंसं पाऊल मागं घेऊन तिने तिच्या मुलाचा विचार करून तिने थोडं आईवडिलांना जर सांगितलं असतं तर आज तिच्यावर ही वेळ आली नसती. मला असं वैयक्तिक वाटतं की ज्यावेळेस थोडाफार त्रास होत असतो ना तेव्हाच माणसानी थोडं एक पाऊल मागं घेऊन की बाबा मला हे काही जमत नाही आहे, तू तुझं आयुष्य बघ आणि मला माझं आयुष्य बघू दे, असं जर ती म्हणाली असती तर आज तिच्या मुलाच्या डोक्यावरचा हात आज तो एक प्रकारे अनाथ झाला नसता. आणि तिने थोडासा विचार करायला पाहिजे होता किंवा ती ती विचार करण्याची तिच्याकडं मी म्हणते थोडंफार सहनशक्ती थोडीफार कमी असेल किंवा तिने विचार केलाही नसेल.
तिला सहनच नसेल झालं किंवा तिला तो विचार करायला तेवढा वेळही भेटला नसेल म्हणून तिने हा असा निर्णय घेतला. पण ताई, तू हा निर्णय घ्यायला नव्हता पाहिजे माझ्या मते तरी. थोडासा विचार करून तू तुझ्या आईवडिलांना जर सांगितलं असतं तर त्यातून काहीतरी एक निर्णय निघाला असता किंवा काहीतरी सोल्युशन तरी निघालं असतं. पण ठीक आहे, आता जे काही झालंय त्याच्यातून एक समाजाला पण एक मला वाटते काहीतरी थोडीफार चांगल्या प्रकारे शिकवण भेटलेली आहे की आजकाल आपल्या मुलींना पुढं पैसा बघून मुलांबरोबर लग्न करून द्यायचं आहे की मुलाचा स्वभाव बघून मुलीबरोबर लग्न करून द्यायचं, हे एक आईवडिलांना एक मोठी शिकवण आहे आजकाल. तुझ्या या कृत्यामुळं किंवा तुझ्या या गोष्टीमुळं सगळ्यांना एक मी तर म्हणते एक मोठा दिलासा असेल किंवा एक खूप मोठं काय म्हणतात त्याला एक मोठी आठवण असणार आहे की बाबा पुढचं जे काय तुम्ही कराल ते पैसा पाणी बघून नाही तर मुलाचा स्वभाव, त्याच्या घरचे रिलेटिव्ह कसे आहेत, काय आहेत हे बघूनच आईवडिलांनी मुलींना त्याला घरामध्ये दिलं पाहिजे. तर मला एवढंच बोलायचं होतं. हां, आणि हुंडा जे आजकाल जे हुंडा यांनी मांडला आहे, तुमच्या मुलाला तुम्ही जे काय आता ते हुंडा मागतात ते नवरदेवाच्या घरचे, तुमच्या मुलाला तुम्ही 21 वर्ष सांभाळलं, त्याचा तुम्ही मोबदला म्हणून नवरीच्या घरच्यांकडून तुम्ही हुंडा घेता. मग आम्ही आमच्या मुलींना सांभाळतो ते काय फुकट सांभाळतो का? की आम्हाला काय कष्टच लागले नाही की मुलीला जन्म दिला आणि त्या लगेच मोठ्या झाल्या आणि तुम्हाला तुमच्या पदरात आम्ही देणार आहे, असं नाही. मी तर वैयक्तिक माझं मत आहे, जो मुलगा हुंडा मागत असेल ना स्पष्टपणे त्यांना नकार द्या लग्नासाठी. आपली मुलगी आपण 17 वर्ष सांभाळतो तर आयुष्यभर सांभाळायला आपल्याला काहीही जड नाही. आणि तिला जर थोडंफार शिकवलं किंवा ती तिच्या पायावर उभी राहिली तर तिला गरजही नाही, आपली सुद्धाही गरज नाही, ती तिच्या पायावर स्वतःचं पोट भरू शकते, एवढं तिला आपण सक्षम बनवूया. आणि हुंडा घेणाऱ्या मुलांपासून, हुंडा घेणारा जो मुलगा असेल, जी फॅमिली असेल त्यांच्यापासून मी तर म्हणते लांबच राहा. नाही मुलीचं लग्न झालं, आपली मुलगी आपल्या दारात राहिली तरीही चालेल, पण प्लीज हुंडा बळी घेऊ नका. आणि हुंडा घेऊनही तुम्ही आमच्या मुलींना त्रास देता ते प्लीज बंद करा. आणि हीच माझी दिलगिरी व्यक्त करते मी. आणि प्लीज प्लीज हे कुठंतरी थांबलं पाहिजे. समाजात अजून समाज संपलेला नाही, अजून खूप समाज मोठा आहे, आयुष्य खूप मोठं आहे, त्याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने राहा, वागा, प्रेम द्या, प्रेम घ्या. प्रेमाने जे गोष्टी होतात त्या गोष्टी भांडण तंडण करून काहीही होत नाही. आज त्या ताईचा जीव गेला, पण त्या ताईच्या मागे तिच्या बाळाचं काय आयुष्य आहे, कसं आयुष्य आहे, त्या ताईच्या आईवडील तरी त्या बाळाला किती दिवस सांभाळणार आहेत याचा विचार करा कुठंतरी. आणि मुलगी आपली मुलगी आहे, आपण विचार करायचा आहे की आपली मुलगी कोणाच्या हातात दिली पाहिजे आणि कोणाच्या हातात नाही दिली पाहिजे, फक्त एवढंच लक्षात ठेवा. आणि हा आपला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.